नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण बालुशाही बनवूया. अगदीच खुसखुशीत रशेली अशी बालुशाही बघा. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मी मैदा घेतला. मैदा आपण चाळून घ्यायचा. तुम्हाला जास्त करायचं तर तुम्ही 2 वाट्या मैदा वापरा. थोडंसं मीठ घालूया आपण चवीपुरतं. एक 4 चमचे मी तूप घेतले बघा. तूप का नितळून घेतलं ना, असंच घेतलेलं आहे तूप. तूप घालून आपण पिठाला चांगलं चोळून घेऊया. तूप सर्व तूप मी घातले बघा. पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आपल्याला मैद्याला. कणाकणाला आपलं तूप लागलं पाहिजे बघा, म्हणून व्यवस्थित चोळून घ्यायचं, मूठ वळून घ्यायची बघा. तर अशा पद्धतीने मी चोळून घेतले. ही बालुशाही खूप मस्त होते बघा, खुसखुशीत होते. अगदीच जगातली सर्वात सोपी बालुशाही ही. आपण नाही सोडा वापरला, नाही दही वापरलं, तर थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा. आपल्याला जास्त मळत बसायचं नाही, जास्त त्याला जोर नाही लावायचा. पिठाचा एक जीव झाला पाहिजे असं आपण मळून घेणार आहे. एक घट्ट गोळा बनला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी मळून घेते. थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं ना. असा घट्ट गोळा मळून घेतलाय बघा. आपल्या हे पिठाला किती लहर सुटल्यात बघा. पदार्थ पदार्थ दिसतात आपल्या पिठामुळं, पिठात आतमध्ये. आता एक 10-15 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. ही पाण्याचा जहर आम्ही गावातनं भरून आणतो बघा, 5 रुपये डॉलर टाकून. व्हिडिओमध्ये तो सारखा दिसतोय, तर किचनवरच ठेवलेला असतो त्यामुळे तुम्हाला दिसतोय. तर एक वाटी मी साखर घेतली आणि अर्धी वाटी पाणी घातलंय. साखर आता पाण्यात साखर इगरून घ्यायची आपल्याला. अर्धा चमचा इलची पावडर घातली, मी कमीच करते, मी थोडी इलची पावडर घातली. तर साखर आपली इगरली आणि पाक आपला येतोय का बघायचा. चिकट चिकट लागलं तर एक तारी पाक चिपचिपे झाला पाहिजे. आता फेस आला आपल्या पाकाला. तर आपण थोडासा कलर टाकूया. आपली बालुशाही छान दिसते आपले कलरमुळं. तुमच्याकडे केसर असेल तुम्ही केसर पण वापरू शकताय.
एक तारी पाक आपल्याला बनवायचा, जास्त नाही. आता पाक आल्याला आपण झाकून ठेवूया, गरमच ठेवायचं आपल्याला. कढईमध्ये तेल ओतून मी गरम करायला ठेवले. बघा किती लहर पदार्थ आहेत आपल्या पिठामध्ये. आता छोटे छोटे गोळा करून आपण करून घ्यायचा आहे. एक लिंबा एवढा गोळा करून घेतला आहे मी, हातावर दाबून प्रेस करून घ्यायचा. पुन्हा पळपोटावर ठेवायचा आणि बेलण्यानं दाबायचं, होल पाडायचं, आपल्या छिद्र पाडून घ्यायचं. अशा पद्धतीनं बालुशाही आतपर्यंत आपली तळली जाते, कच्ची राहत नाही आणि पाक पण आतपर्यंत जातो त्याच्यामध्ये, म्हणून अशा पद्धतीनं आपण करून घेतोय. तर सर्व मी बालुशाही अशा पद्धतीने मी करून घेते. बघा बेलण्यानं पाडा नाही तर तुम्ही हातानं पण पाडू शकता, बोटानं. पण काय काय वेळेस बोटानं पाडल्याला ते मुजून जातं, तर असं पद्धतीने पाडलं तर राहतं ते आपलं. तळलं तर एकजीव होतं, ते एक होल मुजत नाही आपला. अशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत सर्व. अगदीच सोप्या पद्धत आहे बघा ही बालुशाही बनवायची, सहज कोणीही बनवेल. आणि किती पदार्थ सुटलेला आहे ते बघा. आता आपण तळून घेऊया. तेल आता मिडियम ठेवलं आहे मी, गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही, स्लो आचेवरच आपण तळून घेणार आहे. सर्व बालुशाही घालूया, लगेच आपण पलटी करून घेणार नाही. खालची बाजू चांगली शेकल्याशिवाय पलटी करून घ्यायची नाही. जेवढ्या स्लो आचेवर तुम्ही तळता तेवढे छान बालुशाही आतमध्ये तळली जाते. आता पलटी करून घेऊया आपण. याचा कलर बदलेपर्यंत आपण तळून घेणार आहे. गोल्डन कलर येतो बघा, या आतपर्यंत तळली जाते बालुशाही. उशीर लागतो पण चांगली तळली जाते. तर आता आपण बालुशाही काढून घेऊया. चांगले आपले असं बदामी कलर तर गोल्डन कलर तर तळून घेतलेले ते. आणि आपण साईडला पाक पण करून ठेवला होता गरम, त्यात एक एक सोडून घेऊया. असं चमच्यानं हलवून घ्यायची बुडूपर्यंत. मी कमीच ह्याच्यात पाक बनवला आहे बघा पातेल्यामध्ये. आपल्या बालुशा कमी आहेत तर मी जास्त नाही पाक बनवला आहे. सगळ्या बालुशा आपण सोडून घेऊया. सोडून घेऊन सगळं मिक्स करून घ्यायचं, पाक खालवर करून घ्यायचं. सगळ्याला पाक आपल्याला मुरला पाहिजे बालुशामध्ये. झाकून ठेवायचं आपण एक 10-15 मिनटं.
तर अशा पद्धतीने मी बालुशा सगळ्या घातल्या ते झाकून ठेवते 15 मिनटं. 15 मिनिटांनी बघायचं आपण उघडून. तर पाक चांगला आत मुरला आहे बघा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बालुशा काढून एवढा पाक शिल्लक राहिला आहे. खूप सुंदर आलं झालं ते बघा, कलर पण मस्त आला आहे. आपण पिस्ता बारीक करून घेतला ती ठेवूया आपण डेकोरेशनसाठी. तुम्हाला काजू पण तुम्ही बारीक करून ठेवू शकताय. तर अशा पद्धतीने मी पिस्ता ठेवला त्याच्यावर. तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. रशिली बालुशी झाली, आतपर्यंत त्याचा पाक मुरलाय बघा, किती रसरशीत झाले. खूप सुंदर आणि चवीला तर अप्रतिम झाले. नक्की करून बघा तुम्ही ही बालुशाची रेसिपी. धन्यवाद, बाय बाय.